गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. मी विक्रांत, VP VLOGS Baramati चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसं आहे तुम्ही सर्वजण? छान असाल. मित्रांनो, आज आहे रविवार आणि रविवार म्हणलं की असं स्पेशल नॉनव्हेजची काही ना काहीतरी डिश असते. नेहमी प्रमाणे प्रियंका नॉनव्हेज डिश करत असते, पण प्रियंका थोडंसं आजारी असल्यामुळे ते आज काही करणार नाही. परंतु प्रियंकाची आई आहेत ना, त्या 2-3 दिवस झाला आलेले आहेत घरी. तर चला म्हणलं, आई तुम्ही आज काहीतरी आमच्यासाठी एक मस्त बेत करा. तर आज आम्ही मटण रस्सा करणार आहे. जसं की प्रियंका, तुम्ही तर बघत आहात प्रियंकाच्या रेसिपी वगैरे कसे बनवते, तुम्हाला आवडतात. त्याचप्रमाणे आई आज आपल्याला आज काय करून दाखवणार आहे हे आज पाहणार आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. हा जो व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे. आणि महत्त्वाचं मित्रांनो, सकाळपासून पहाटे 5 वाजल्यापासून पावसाची रिमझिम चालू आहे. वातावरण आज क्लायमेट खूप छान आहे. <clears throat> मी गेलो मग आणि जे वाट्यावरचं मटण आहे ते घेऊन आलो. वाट्यावरच्या मटणाला खूप चव आहे. जसं की म्हणतात ना, गावा ठिकाणी बोकड कापलं जातं आणि त्या ठिकाणी थोडे थोडे पार्ट असे ते विभागून ते वाट्यावरचं मटण दिलं जातं. तर ते असं मी मटण घेऊन आलेलो आहे. 1 ते 1.5 किलो मटण घेऊन आलेलो आहे. आज आपण रस्सा करणार आहे आणि उकड पण करणार आहे. तर चला आपण चालू करूया.
तर नमस्कार, तुम्ही इथं बघू शकता, इथं मस्तपैकी विळी दिसतीये आणि हातात मस्त हातभर बांगड्या दिसतात. त्यावरून तुम्हाला अंदाज आलेलाच असेल की कोण करतंय. तर अर्थातच इथं माझी आई आलेली आहे आणि आज आहे मदर्स डे स्पेशल. माझी आई मस्तपैकी तिच्या हातची गावरान पद्धतीची मटणाची भाजी करणार आहे. तर सकाळी सकाळी ह्यांनी असं वाट्यावरचं छानपैकी मटण घेऊन आलेलं होतं. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, माझं थोडंसं हॉस्पिटलायझेशन, थोडं ऑपरेशन झाल्यामुळे आई माझ्या घरी आलेली होती आणि मग आम्हाला सर्वांनाच आईच्या हातचं मटण किंवा नॉनव्हेजची कुठलीही रेसिपी असाना खूप आवडती. ती खूप छान मन लावून करते. त्यामुळं म्हटलं की आज आई तू आमच्या सगळ्यांसाठी मटण बनव. मग त्यामुळे ह्या विक्रांतनी छानपैकी मस्त वाट्यावरचं मटण घेऊन आलेले आहेत. घरी आणल्यावरती छानपैकी आई इथं शिजत घालायचं आहे आपल्याला, हळदी मिठाचं शिजवायचं आहे, त्याची सगळी तयारी करून घेत आहे. तुम्ही बघू शकता इथं तिने व्यवस्थितपणे सगळं मस्त चिरून घेतलेलं आहे आणि छानपैकी सगळे वेगळं वेगळं तिने घेतलेले आहेत. जे धुवायचे पार्ट आहेत ते वेगळे केलेले आहेत. मांद मस्त चिरून घेतलेलं आहे आणि मटण वेगळीकडे ठेवलेलं आहे. आणि शेजारीच तुम्हाला दिसत असेल की आपली जी उकड काढणार आहे त्यासाठीचं साहित्य तिने घेतलेलं आहे. आणि काय झालं होतं, सध्या आपण बघतोय की आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला जातोय, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी लाईट पण जातीये. त्यामुळे मग आईने खोबरं हातानेच असं खिसणीने खिसलं होतं. वाटण काढण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होता म्हणून लाईट नव्हती ना, त्यामुळे मग इथं आईने मस्त कुकर ठेवला तापत आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि सर्वात पहिल्यांदा तिने त्याच्यात कांदा टाकून घेतला आणि मटणामध्ये तिचे सगळे ड्राय मसाले जे असतात ना ते टाकून घेतले. अर्थातच त्याच्यामध्ये ही आहे हळद आहे, आपला घरगुती गरम मसाला आहे आणि छानपैकी धणे पावडर वगैरे टाकून तिने छानपैकी मीठ टाकून मस्त ते मिक्स करणार आहे. तर तुम्ही बघू शकता, माझा सगळ्यात फेवरेट जो मसाला आहे तो एक रुपयाची जी घरकुल मसाला पुडी असते ना ती, तर ती मला तिने त्याच्यामध्ये टाकायला सांगितली. आणि लगेच तिने मला थोडीशी अगदी नकळत आपली जी लाल मिरची पावडर असते ना ती थोडीशी टाकण्यासाठी दिलेली आहे. तर मी तिला विचारून थोडी थोडी तिच्या अंदाजाने घेऊन टाकत होती आणि थोडासा गरम मसाला याच्यामध्ये विकतचा गरम मसाला थोडासा ॲड केलेला आहे. तर हे सगळे जिन्नस मी त्याच्यामध्ये तिला विचारूनच सगळे टाकून घेतलेले आहेत. आणि आता ती अंदाजाने थोडंसं मला मीठ घालायला सांगते त्याच्यात. आणि इकडं साईड बाय साईड तिचा कांदा पण परतवायचं चालू आहे. छानपैकी ती कांदा भाजून घेणार. अगदी तिला वेळ लागतो पण खूप छान मन लावून मस्त भाज्या करते. आणि नॉनव्हेज म्हणलं की आहा हा, आमच्या तर तोंडाला पाणी सुटतं तिच्या हातचं नॉनव्हेज खायचं असेल तर. तर अशा प्रकारे मी मीठ वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे त्याच्यात. आणि तिकडेच अर्थात आपण गरम पाणी मटणामध्ये जे काही नॉनव्हेजचे प्रकार असतील त्याच्यात टाकून घेतो, त्यासाठी गरम पाणी ठेवलेलं आहे. आणि हे सगळ्या जिन्नस तिने सगळ्या मिक्स करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अगदी मटण फ्रेश फ्रेश सकाळी 7लाच ह्यांनी घेऊन आले होते. आणि बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय, असं फ्रेश आहे एकदम. थोडीशी तिने लाल मिरची पावडर टाकलेली आहे त्याच्यात. आणि आता सगळे हे मिक्स करून घेऊन आपला कांदा पण परतत आलेला आहे ना, त्यामुळे हे सगळे जिन्नस ते आता त्याच्यामध्ये ॲड करेल. तुम्ही बघू शकता सगळं तिने एकदम प्रॉपर मसाला लावून घेतलेला आहे. तर आपला कांदा पण इथं परतत आलेला आहे. मग तिने जे मांदं जे काढलेलं होतं ना ते तेलामध्ये टाकले. बऱ्याच वेळा आपण काय करतो, मांदं जे आहे ना मटणामध्ये टाकल्यानंतर ते तसंच वरती तरंगून येतं आणि त्याचं तेल मग आपल्या भाजीला सुटत नाही. पण अशा प्रकारे तुम्ही एकदा करून बघा, मांदं जे असतं ना ते बारीक चिरायचं आणि कांदा परतत परतत आल्यावरती तेलातच टाकायचं. आणि मग नंतर ना तिने खोबरं आणि कोथिंबीर जी होती ती टाकून घेतलेली आहे त्या तेलामध्ये. आणि आता हे मटण टाकून घेते, जे की आपण सगळे मसाले वगैरे लावून ठेवलेलं आहे ते. आणि छानपैकी एक 15-20 मिनटं ती हलवून घेणार आहे मस्तपैकी. बघू शकता तुम्ही आता पुढे बघाच तुम्ही. आणि इकडं आपलं पाणी पण तापत ठेवलेलं आहेच. गरम पाणी टाकायचं, गार पाणी नाही वापरायचं, कारण त्यामुळे मग मटण काय होतं आपलं लवकर शिजत नाही आणि असं दांडरतं, जसं की आपण वांगं नाही का म्हणत दांडरतं दांडरतं, तसं मग ते लवकर शिजत नाही. त्यामुळे शक्यतो गरम पाणीच वापरायचं. तर बघू शकता तुम्ही आता मस्त ती एक जीव करून घेतीये, छानपैकी सगळ्या बाजूनी ते हलवून घेतीये. पूर्ण प्रॉपर पाणी सुटेपर्यंत मटण हलवून घ्यायची नाही, घाई गडबड ती करत नाही अजिबात. वेळ लागला तरी चालेल म्हणती, पण छानपैकी भाजी एकदम मस्त, टेस्ट पण खूप छान होती तिच्या हातची. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही छानपैकी हलवून घेतीये ती.
आणि नंतर मग तिने काय केलं, सगळ्या बाजूनी हलवून घेतल्यावरती थोडंसं पाणी सुटण्यासाठी एक 5-10 मिनटं झाकण ठेवलं आहे वरती. म्हणजे काय होतं, मटणाला आपल्या पाणी सुटेल. आणि नंतर मग ते हलवून बघते अजून एकदा की शिजलं आहे का बाबा. मटणाला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं होतं आणि तेल पण सुटतं ना असं सगळ्या ह्याचं. तर तुम्ही बघू शकता पाणी आपलं सुटलेलं आहे, असं थोडंसं ओलसर ओलसर झालेलं आहे. आता ती पाणी ॲड करते त्याच्यामध्ये गरम. जितपत आपल्याला पाणी हवं आहे तिथपर्यंत आपण म्हणजे शिजण्यापुरतं जेवढं पाणी हवं आहे आपण तेवढं टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर ना तिने जो तीळ आणि खसखस असते ना त्याचा कूट म्हणजे जे भाजून बारीक केलेली पावडर जी होती ती त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. त्याने पण टेस्ट अजून इन्हॅन्स होती मटणाची आणि खूप टेस्ट छान लागते. त्यामुळे उकड पण एकदम आपण प्रॉपर ती अशी मस्त झाली पाहिजे. आणि अजून थोडंसं तिने पाणी ॲड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. हे बघा, पाणी ॲड केलं जितपत आपल्याला शिजण्यापूर्वी. जास्त पाणी ओतायचं नाही, नाही तर मग काय होतं बऱ्याच वेळा शिट्टी होताना ना ते पाणी असं शिट्टीबरोबर उतू जातं आणि मग सगळं जे वरचं जो मटणाचा शेरवा जो आहे ना तो असा उतू जातो, कुकरच्या शिट्टीला वगैरे लागतो साईडला. त्यामुळे आपल्या अंदाजानेच पाणी ओतायचे, म्हणजे काय होतं की उतू पण जाणार नाही आणि आपली भाजीची टेस्ट पण आहे तशीच राहणार आहे. इथं माझं 1.5 किलो मटण असल्यामुळे थोडंसं जास्त पाणी ओतलं होतं. हे बघा, आता छानपैकी एक जीव सगळं केल्यानंतर ना त्याला टोपण लावून घेतलं. आता आपली वाफ होत आलेली आहे. छानपैकी मोठ्या ह्याच्यावरती 1-2 शिट्ट्या काढायच्या. उतू जाऊ नये म्हणून मी इथं वरतून हात लावत होते, म्हटलं परत उतू जाऊ नये. साईड बाय साईड तिने मग इकडं कुकर दुसऱ्या मंद आचेवरती शिफ्ट केला आणि भाकरी इकडं साईड बाय साईड चालू होते तिच्या. म्हटलं लाईट येईस तोपर्यंत हे तरी करून घेऊया, कारण सकाळी आमची पहाटेच लाईट गेली होती आणि 10 वाजता मग आमची लाईट आली. तोपर्यंत मग तिने सगळं म्हटलं भाकरी वगैरे तरी करून घे. मग इथं माझ्यासाठी ही ज्वारीची भाकरी चाललेली आहे आणि बाकीच्यांसाठी मग बाजरीच्या केल्या होत्या. तर बघू शकता तुम्ही भाकरी पण कशी टम्म फुगली होती. अशी छानपैकी भाकरी ना पाणी लावून घ्यायचं आणि त्याला छानपैकी थोडीशी ओलसर असताना पचू द्यायची आणि थोडीशी ओलसर असतानाच पलटायची.
तर आता आपलं बघा लाईट आली होती, त्यामुळे मग लगेच आम्ही वाटणाचे पण साहित्य काढलं. तर बघा तुम्ही इथं खोबरं भाजून घेतलेलं आहे, तीळ खसखस आहे, साईडला इथं कोथिंबीर दिसत असेल तुम्हाला, आणि आलं आणि लसूण आहे आणि कांदा आणि खसखस आहे. आणि मगाशीच तिने तापलेल्या तव्यामध्ये थोडंसं भाजकं, म्हणजे भाजकं म्हणजे काय तर ते जे बाजरीचं पीठ असतं ना ते थोडंसं भाजून खरपूस तिथं दिसत असेल तुम्हाला शेजारीच, हे बघा हो का हे, तर ते मस्त असं भाजून घेतलेलं आहे ह्याच्यावरती तव्यावरती छानपैकी. कोथिंबीर, आलं, लसूण हे भाजकं आहे आणि इथं खोबरं घेतलेलं आहे आणि ही खसखस आणि तीळ आहेत भाजलेले आणि इथं कांदा टाकलेला आहे भाजायला, तो पण छान घ्यायचा. तोपर्यंत आपली कुकरची शिट्टी थंड होतीये. आता बघू शकता तुम्ही कसं टेम्पटिंग दिसतंय आणि वरती तेलाचा तवंग बघा कसं काय आलाय, एवढं छान वास सुटलेला होता. तुम्हाला सांगून आता मी काय म्हणजे फक्त सांगू शकते, चव तर तुम्हाला चाखायला मिळू शकत नाही, कारण इतकं अप्रतिम झालं होतं ना. तुम्ही बघू शकता हे किती छान शिजले, मऊसूत शिजले आणि मस्त अशी तर्री पण आली होती त्याला वरती. तर मटण आपलं शिजून तयार होतं, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला वाटण करून घ्यायचं होतं. तर चला म्हटलं अगोदर तिने काय केलं, तीळ जे असतात ना, तीळ आणि खसखस एकत्र वाटून घेतलं, कारण ते नंतर ना मग बारीक होत नाहीत ना. जे ओले मसाले असतात ना, अगोदर ड्राय मसाले सगळे जे आहेत ना ते बारीक करून घेतले. मग तिने तीळ आणि खसखस एकत्र बारीक करून घेतले, तुम्ही बघू शकता. ह्या पण मला काही सिक्रेट रेसिपी तिच्या माहीत नव्हत्या, म्हणून आज म्हटलं चला आईच्या हातचं मटणाची रेसिपी पण आपण तुम्हाला दाखवता येईल आणि मला पण शिकता येईल की ती कसं मटण बनवते ती. बऱ्याच वेळा मग हे म्हणतात की प्रियंका आईच्या मटणासारखं मटण बनव, आईच्या मटणासारखं, तर मला जमत नाही, म्हणून मी म्हटलं आज शूट करूया आणि आपण पण शिकूया आणि तुम्हाला पण दाखवूया. तर बघा इथं तुम्ही बघितलं असेल, ड्राय मसाले घेतल्यानंतर ना तिने सगळा बाकीचे जे मसाला आहे तो घेतला. मी विचारलं कांदा का नाही घेतला, तर ते म्हटली की कांदा लई लगेच टाकायचा नाही, कांदा ओलसर असतो, ते बारीक होत नाही, म्हणून तिने कांदा साईडला नंतर न ठेवला. आणि मी काय करते, सगळ्यात पहिल्यांदा कांदाच घेते, त्यामुळे माझं थोडंसं गंडतं मटन जे रेसिपी जी आहे थोडीशी गंडती, त्यामुळे मी आईच्या प्रॉपर रेसिपी आज बघितली आणि तशी शूट केली आहे. आणि हे बघा इथंच ह्यांचं मस्त उकडीवर ताव मारलेला आहे, छानपैकी उकड घेतलेली होती, मस्त बाहेर पाऊस पडत होता आणि इथं श्रीचं वेदचं TV बघणं चालू होतं, आजी त्यांना सांभाळत होती आणि त्यांना कार्टून लावून दिलं होतं. श्री खूपच असं दंगा घालत होता, म्हणून म्हटलं कार्टून लावून बसावं ह्याला. मग इथं बसलेले यांचं चाललं होतं, म्हणलं चालू द्या तुमचं. मग मी गेले, आईचं पण झालं होतं वाटण करून आणि ह्यांचं चाललेलं आपलं उकडचा रस्सा मस्तपैकी आळणी रस्सा प्यायचा. तर बघू शकता आता वाटण आपलं रेडीमेड झाले.
एकदम असं प्रॉपर मस्त बारीक केलेले आणि तेल लगेच ठेवलं कढईत तापायला आणि त्याच्यात तो मसाला टाकून दिला त्यांनी परतवण्यासाठी, कारण जरा वेळ लागतो ना, आपण पाणी घालून बारीक केलेलं असतं. तर तुम्ही बघू शकता मग अशी किती पाणी होतं आणि आत्ता पाणी पूर्ण आपलं हे झालेलं आहे. मग त्याच्या आपल्या आवडीनुसार तिखट, ड्राय मसाले जे असतात ना ते सगळे टाकून घेतलेले आहेत, तिखट, लाल मिरची पावडर वगैरे, आणि परतवून घेतलेला आहे. आणि इथं आईने रस्सा वेगळा केला आणि मटण वगैरे सगळं जे आहे ना ते सगळं त्याच्यात पातेल्यात टाकून घेतलं, जेणेकरून आता आपल्याला फोडणी घालता येईल त्या मटणाला. तर बघू शकता तुम्ही असं प्रॉपर असं मटण शिजलेलं आहे, एकदम असं मऊसूद नाही का, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत म्हाताऱ्या माणसांपर्यंत खाता येईल असं. तर बघा हे मसाला परतून झालेला आहे, त्याच्यात तिने पाणी घातलेलं आहे थोडंसं आणि तो मसाला जो आहे ना तो प्रॉपर ती मिक्स करून घेते. बघू शकता तुम्ही. बऱ्याचदा काय होतं, मी हा जो मसाला आहे ना, आपल्या चुका छोटे छोटे असतात त्यामुळे आपली रेसिपी थोडीशी गंडती. हा मसाला आहे ना तो प्रॉपर मी आहे तसंच पाणी न घालता ह्या रश्श्यामध्ये टाकते, असं शिफ्ट करते. पण आईने तसं न करता तिने पाणी घातलेली आहे त्याच्यात आणि ते प्रॉपर सगळे एकजीव केलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान ग्रेव्ही तयार झाली. आता ही ग्रेव्ही ती त्या पातेल्यामध्ये शिफ्ट करते. बघा एकदम अशी दाटसर अशी ग्रेव्ही झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि छानपैकी त्याला कलर पण आलेला आहे. प्रॉपर असा मसाला परतल्यावरती कलर तर ऑब्व्हियसली छान येणारच ना. तर बघू शकता अजून आपली भाजीला उकळ पण आलेली नाहीये, पण तोपर्यंत तरी तरीचा कसं काय असा तवंग आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी ही बोलत नाही आहे नुसतं, तुम्ही एकदा अशा प्रकारे करून बघा किती टेस्टी होती ती. तुम्ही नंतर ना मला कमेंट करून सांगा की खूप छान, म्हणजे तुम्हीच कमेंट करून सांगाल की ताई खूप छान झाली होती भाजी म्हणून, इतकी सुंदर टेस्ट झाली होती भाजीची होती अशा प्रकारे केल्यावरती. तर बघा हे वाया न जाता कशी खळखळून त्याला उकळी काढलेली आहे आणि तेलाचा तवंग बघू शकता तुम्ही. मी काहीही नसा आणि हा होममेड मसाला आहे माझा, काळा घरगुती मसाला बनवलेला, मी आणि माझ्या आजीनी स्वतः बनवला आहे घरी घरगुती. तर बघू शकता अशी मस्त अशी उखळ निघालेली आहे आपल्या भाजीची आणि आपली ही भाजी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर कुणी कुणी आज रविवारचा असा बेत नॉनव्हेजचा केला होता ते कमेंट करून सांगा. मस्तपैकी आज वातावरण पण छान होतं, पावसाचं मस्त आभाळ आलेलं होतं, पाऊस झालेला होता, वातावरणात थंडावा आहे, त्यामुळं असा नॉनव्हेजचा बेत तर झालाच पाहिजे. आमच्या घरी तर झाला, तुमच्याकडे झाला का ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून प्लीज सांगा. तर बघू शकता कशी खळखळून उकळी येते, असं तोंडाला पाणी सुटलेलं, मला तर खूप अशी जोराची भूक लागलेली हे बघूनच. तर बघू शकता तुम्ही आता मस्तपैकी आपली भाजी रेडीमेड झालेली आहे, रेडी तयार झालेली आहे. तर आम्ही सगळ्यांनी मस्त आस्वाद घेतो आता भाजीचा. तुम्ही पण तुमच्या घरी करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा की कसं होतंय काय होतंय ते. आणि तुमच्या पण काय सिक्रेट रेसिपी असतील ते आम्हाला सांगा की बाबा हा मसाला असा तो मसाला, माझं काय असं झालं असेल तर. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घेत राहा. Tata, bye bye, see you.
मग कसं काय झालंय आज मटण? येदू तुम्ही खाल्लं का हो?
खातोय.
खा. सांगा खाऊन कसं काय, आवडलं का?
तर मंडळी, समोर असं मांसाचं ताट आहे आणि तोंडाला पाणी सुटले. इथे सॅलडमध्ये कांदा आहे, हातात लिंबू आहे, मस्तपैकी अशी लिंबाची धार करायची, भाकरी घ्यायची, फुरका मारायचा आता चांगला.
जेवा चला.
अप्रतिम टेस्ट.
तुला आवडलं काय? चालतंय, करा करा आता जेवाय सुरुवात. माझ्या बी तोंडाला पाणी सुटलं.
या जेवण करायला. प्रियंका, आज तू सांग कसं झालंय, कारण तू स्वतः बनवते. आज आईने जेवण बनवलंय मदर डेचं. छान झाले ना? वेद, तू सांग. आई, आता आईने बनवले म्हणलं. चला मित्रांनो, आम्हाला जेवण करतो, खूप भूक लागली आणि आईंच्या हातचं मी तिथं गेलं, सासरवाडीला गेलं की जेवण करतो, पण आज मला.